परंतु आपल्या लाईव्हला जे आपले फौजी येणार होते ते स्ट्रीम यार्डवर येणार आहेत. त्यांना काही इथे त्यांचं आझाद मैदानला जे आंदोलन सुरू होतं <coughs> तर ते त्यांनी स्थगित केलेलं आहे आणि ते रात्री 9 वाजता आज लाईव्हला म्हणजे येणार आहेत स्ट्रीम यार्डवर. तर तुम्ही रात्री 9 वाजता मी लाईव्ह सेट करते. आता मी कोर्टातून निघाली, आता घरी जाईल. ठीक आहे, तर मी रात्री 9 वाजता लाईव्ह सेट करणार आहे. तर तुम्ही नक्कीच त्यांच्याशी डायरेक्ट प्रश्न त्यांना विचारू शकता. आणि जो एक प्रश्न विचारला गेला होता की ते सर्जिकल स्ट्राईकमध्ये ते पाकिस्तानमध्ये गेले, म्हणजे चुकून गेले, कसे गेले, त्या सर्वांबद्दल स्पष्टीकरण ते देणार आहेत. आकाश झांबरे, खूप खूप स्वागत आहे तुमचं, वंदे मातरम. तर मी आता घरी जाईल आणि घरी जाऊन मग मी निवांत 9 वाजता लाईव्ह घेईल आणि जॉईन लाईव्हला ते येणार आहेत. स्ट्रीम यार्ड लाईव्ह लावणार आहे मी आज, बऱ्याच दिवसानंतर लावणार आहे. सो मला इतकं बघू काय होतं ते, पण रात्री 9 वाजता तुम्ही सर्वजण लाईव्हला या. आता ही लाईव्ह सेट केलेली, त्याच्यामुळे म्हटलं चला आता माझं कामं सगळी संपली आहेत, तर निघूया. आणि बसची वाट बघते, बस येते आणि मग आता जाईल घरी. ठीक आहे, तर तुम्ही रात्री 9 वाजता नक्की या. आणि हो, यूट्यूबवर जी एक आहे, म्हणजे सर्व महिलांना त्रास देणारी जी महिला आहे यूट्यूबवर, तर तिचं असं म्हणणं आहे की मैं खुद भी डुबूगी और सबको लेके डुबूगी. तर जे यूट्यूबर्स आहेत जे तिला अंधभक्ती म्हणून तिला सपोर्ट करतात, तिच्या चुकीच्या गोष्टीला कॉमेंट्सच्या माध्यमातून लाईव्ह घेतात, व्हिडिओज बनवतात, अशा व्यक्तीला जे सपोर्ट करतात, जी महिला यूट्यूबवर सर्व महिलांची इज्जत चव्हाट्यावर मांडते, पर्सनल आयुष्य चव्हाट्यावर मांडते, तर तिचं आता मी कम्युनिटी वाचली आणि त्या कम्युनिटी म्हणतेय की बाबा ती स्वतः पण डुबणार आहे आणि सगळ्यांना घेऊन डुबणार आहे. मग अशा लोकांना किती महत्त्व द्यायचं, त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा, हे तुम्ही ठरवा. आणि रात्री 9 वाजता नक्की या. आपण सूरज चव्हाण जे फौजी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. आणि सर्जिकल स्ट्राईक तर झालं, सर्जिकल स्ट्राईकचा ते एक भाग होते, पण आज त्यांना भीक मागायची पाळी आलेली आहे. हाच आपला हिंदुस्थान आहे का? हाच आपला भारत आहे का? आज भारतामध्ये कितीतरी म्हणजे बांगलादेशमध्ये हिंदूंची कत्तल होत आहे, त्याच्यावर तर काही बोलत नाही. एका फोनवर स्ट्राईक, एका फोनवर युक्रेनचं युद्ध थांबवणारे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी, मग बांगलादेशमध्ये जे काय चाललंय, हे हिंदुत्वावर जो अत्याचार चालू आहे त्याच्याबद्दल शब्द काढत नाही, काय ॲक्शन मोडमध्ये येत नाहीये. तसं ज्या प्रकारे दलितांवर अत्याचारांचं प्रमाण वाढलेत, महिलांवर अत्याचारांचं प्रमाण वाढलेत. आज आपल्या देशामध्ये एक नारा दिला गेला होता है ना, लाल बहादूर शास्त्रींनी एक नारा दिलेला, जय जवान जय किसान. पण आता जवानांची पण अशी हालत व्हायला लागली की त्यांना भीक मागायला लागते आणि किसान तर आत्महत्या होतच आहे.
शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जे आंदोलन काढलं होतं दिल्लीमध्ये ते सुद्धा चिरडलं गेलं. आज दलितांच्या विरोधामध्ये आंदोलन काढलं जातं, ते सुद्धा चिरडलं जातं, तिथे सुद्धा हत्या करण्यात येते, प्रशासनाचा गैरवापर करण्यात येतो. कुठल्या मुलींवर, महिलांवर अत्याचार झाला त्याच्या विरोधात आंदोलन काढलं तर ते सुद्धा चिरडलं जातं. हे सत्य परिस्थिती आज आपल्या भारत देशात निर्माण झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काही माथे फिरून काही जातीयवादी जे आहेत की आम्हाला हिंदू राष्ट्र करायचं आहे किंवा ते अल्लाहू अकबर म्हणणं, ह्या सगळ्या नाऱ्यांची, ह्या सगळ्या गोष्टींची आज आपल्या देशाला गरज नाही आहे. आपल्या देशाची जी सुंदरता आहे ती आपल्या एकतेमध्ये आहे. आपला देश हा सर्व धर्म समभाव आहे. आपला देश हा संविधानावर चाललेला आहे. आपला देश हा एकमेकांवर प्रेम, विश्वास या गोष्टीवर चाललेला आहे. आणि आपल्या देशामधली जी परिस्थिती आता निर्माण होते त्याला कुठेतरी आपण विरोध करायला पाहिजे, व्यक्त व्हायला पाहिजे. तर आपण रात्री नक्कीच 9 वाजता भेटूया. एक छोटीशी लाईव्ह लावली होती म्हणून तुम्हाला तुमच्याशी मी रूबरू झाले. तर नक्कीच आपण संध्याकाळी रात्री 9 वाजता भेटूया. Bye, take care, love you all.